विधानसभेच्या सभागृहात घाईगडबडीने पारित करण्यात आलेल्या जनसुरक्षा विधेयकाला मंजुरी देण्यात येऊ नये, तसेच सभागृहात ऑनलाईन rami खेळणाऱ्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करण्याची मागणी परभणी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने राज्यपालांकडे करण्यात आली आहे. आज 21 जुलै रोजी परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून वरील मागण्यांचे निवेदन राज्यपालांना देण्यात आले. महाराष्ट्रातील महायुती सरकारकडून जनसुरक्षा विधेयक हे विधानसभेमध्ये घाईगडबडीत आवाजी मतदानाने मंजूर करून घेण्यात आले. हे लोकशाही तत्वांच्या विरोधी आहे. तरी राज्यपालांनी सदरील विधेयकाचे कायद्यात रूपांतर करू नये. विधानसभेचे अधिवेशन सुरू असताना सभागृहामध्ये कृषिमंत्री ऑनलाईन rami खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. लोकशाहीचे मंदिर असणाऱ्या विधानसभेच्या सभागृहात मंत्री महोदय ऑनलाईन rami खेळतानाचे सगळ्या महाराष्ट्राने पाहिले. शेतकऱ्यांच्या विरोधात बोलणारे कृषिमंत्री सभागृहात rami खेळताना दिसले. अशा वाचाळवीर कृषिमंत्री यांची मंत्रिमंडळातून ताबडतोब हकालपट्टी करण्यात यावी. तसेच लातूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे गुंड प्रवृत्तीच्या पदाधिकाऱ्यांकडून छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जी मारहाण करण्यात आली आहे त्यांना कडक शासन करण्यात यावे अशी मागणी राज्यात राज्यपालाकडे करण्यात आली आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्यपालांना देण्यात आलेल्या निवेदनावर परभणी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष nadeem inamdar, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, माजी महापौर रवी सोनकांबळे, परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस बाळासाहेब फुलारी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रामभाऊ घाटगे, जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल जाधव, परभणी शहर महानगरपालिकेचे माजी सभापती सुनील देशमुख, महापालिकेचे माजी सभापती गुलमीर खान, गुलाम मिठू मोहम्मद, अल्पसंख्याकचे अध्यक्ष शेख मतीन, नागसेन बेरजे, श्रीधर देशमुख, सुहास पंडित, वैजनाथ देवकते, दिगंबर खरवडे, अब्दुल सईद, गणेश वाघमारे व इतर पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.